कदाचित 18-1 झाल्यावर निरोप व्यवस्थित गेला नाही का काय, म्हणून या मंडळींनी 17-0 करून स्पष्ट पद्धतीने त्या ठिकाणी निरोप दिलेला आहे.
शिर्डीत आता दबाव आणि दहशतीचं राजकारण चालणार नाही, असा टोला भाजपचे युवा नेते Vivek Kolhe यांनी विखे पितापुत्रांचं नाव न घेता लगावलाय. साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीची निवडणूक रविवारी पार पडली. यामध्ये विखे पितापुत्रांचा दोन्ही पॅनलला पराभवाची धूळ चारत Vivek Kolhe पुरस्कृत परिवर्तन पॅनलनं 17-0 विजय मिळवलाय आणि विखे गटाचा सुपडा साफ केलाय. Vivek Kolhe यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कामगार नेते विठ्ठल पवार यांच्या नेतृत्वात झालेल्या निवडणुकीत परिवर्तन पॅनलनं अनेक वर्षांपासून विखे गटाच्या ताब्यात असलेल्या सोसायटीची सत्ता खेचून आणली. गणेश कारखान्यात काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात आणि भाजपचे Vivek Kolhe यांनी एकत्र येत विखेंच्या ताब्यातून कारखाना खेचून आणला होता. त्यानंतर साई संस्थानच्या सोसायटी निवडणुकीत पुन्हा एकदा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार सुजय विखे यांना मोठा धक्का बसलाय. विठ्ठलराव पवार राजकीयदृष्ट्या अडचणीचा होतो म्हणून कुठेतरी राजकारणाचा प्रभाव वापरून त्यांना झाडू खात्यात टाकून झाडू मारायला लावून अपमानित करण्याचा प्रयत्न केला गेला. त्याविरोधात उठाव झाल्याचा हा विजय, हा सर्वसामान्यांचा विजय. या ठिकाणी विठ्ठलराव पवार यांनी जो विडा उचलला त्याला सर्वच पक्षांच्या लोकांनी सहकार्य केलेलं आहे. अन्याय करणाऱ्यांपेक्षा अन्याय सहन करणारा जास्त जबाबदार असतो, म्हणून ज्यांच्यावर अन्याय होत होता त्यांनी उठवलेला हा आवाज आहे. जे चुकीच्या लोकांना राजाश्रय देत होते त्यांच्यासाठी हा धडा आहे. त्यांनी याच्यातून धडा घ्यावा. इथून पुढे दबाव आणि दहशतीचं राजकारण या शिर्डी राहत्यात चालणार नाही, याचा संदेश देणारी ही निवडणूक होती, अशी प्रतिक्रिया युवा नेते Vivek Kolhe यांनी विजयानंतर दिली आहे. Bureau report, Maharashtra news 24.